हे मीच घेतलेले आहेत ते म्हणजे बळीराम बबनराव गवते आणि सी ए जाधव हे सी ए जाधवचा तर कोणा गावाचा संबंध नाही गडाशी पुतळा करण्यासाठी दोन हजार चौदाला ही बळीराम बबनराव गवते यांनी हे नियोजन केलं मी पुतळा बसतो आणि समाजाने मला वर्गणी द्यावा धस साहेबनी माझ्या हातात पाच लाख दिले दोन हजार पंधराला मी त्यांच्या हातात दिले असे कितीच पैसा गोळा केला हे मला सांगता येणार नाही आणि पैसा गोळा करून खर्चतात त्यांनी पुतळ्याचा विषय नाही अजून पुतळा बसवला नाही नारंगडाला आशीर्वाद दिला की जो या नारंगडाची सेवा करेल त्याचे मनोरथ पूर्ण होतील म्हणून महिन्याला गर्दी या नारायणगडावर हो आहे म्हणून या नारंगडाच्या या वर्तमान काळामध्ये थोडा विस्कळीतपणा झालेला आहे विक्षेप झालेला आहे या नारायणगडाची बदनामी चाललेली आहे या गादीचा अवमान होत आहे हे कोणी कोणी भक्त करत नाहीत भक्त जरी बोलले तरी मी ते मान्य करील भक्ताने मला दोन शिव्या दिल्या आणलं तरी मी असा वरसुद्धा पाहणार नाही परंतु आम्हीच ट्रस्टी जे नियमवलेले आहेत हे ट्रस्टी नेमवताना अनेक लोकांचा प्रतिबंध होता हजारो लोक मला प्रतिबंध करत होते परंतु मला सहकार्य म्हणून हे ट्रस्टी नेमले यानेच माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे घणाघात चालवलेला आहे जे माझ्याशी एक रूप होण्यासाठी ठेवले तेच उतले उतले नाही पुढचं नाही म्हणत मी काय केलं ती इतके माझ्यावर आरोप आहेत की ते आरोपाला कारण आहे पंचवीस कोटी निधी हा मेटेसाहेबने आणला जरंगेस पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले परंतु हे मानतात आम्हीच पैसे आम्हीच हा निधी आणलेला आहे हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते पण कोणातरी तरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटापटू घ्यायला लागले त्याने दोन रुपये गाडाला देऊ म्हटले म्हणून दिले तुम्ही द्या तुम्हाला काम देऊ हे घरातला विषय होता परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकार काय असतील ते आरोप केले नाही आमचे आरोप कोर्टात केले की के यांना विचारा कोर्टाने विचारावा की काय काय केलं कुठं कुठं काय केलं ही ही संपत्ती यांनी काही काही जमीन विकल्या मग तुमच्याच सहाय्यात विकल्या तर विकल्या तुम्हीच पैसे नेले मी त्याच्यासाठी काय केलं किती विकास झाला नारायणगडावर विकास पंढरपूरला विकास आता पैठणला विकास आळंदीला विकास आणि मुलासाठी दोन मजली शाळा गाळे काकड हिरा आणि तळेगावच्या मध्यंतरी एवढा विकास झालेला आहे गडाचा हे सर्व भक्ताचं सहकार्य आहे आणि आत्ताच आपण भक्ताचे मनोगत ऐकलेले आहेत गडाविषयी आम्ही प्राण द्यायला तयार आहेत आणि म्हणून मला इतक्या वेदना झाल्या त्यांनी घरात येऊन सांगावं की इथं चुकता हे आम्हाला पाहिजे हे मान्य केलं असतं परंतु मीडियावर पेपरला ही गडाची बदनामी झाली लोक म्हणतात गप कवर बसता ही गडाची बदनामी आम्हाला सहन होत नाही म्हणून आजच्या दिवशी आम्ही सर्व भक्तगण एकत्रित केले आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत काय भक्ताच्या भावना आज ऐकलेल्या आहेत हे त्रास झाला अरे दुःख आल्यानंतर व्यक्त होतंच मग काय व्हायचं असेल ते होईल माझ्याच ट्रस्तीचे आहेत हे मीच घेतलेले आहेत ते म्हणजे बळीराम बबनराव गवते आणि सी ए जाधव हे शी ए जाधवचा तर कोणा गावाचा संबंध नाही गडाशी हे हे, हे लिखाण करतात काय ॲडिट करतात म्हणून त्यांना घेतलं अजून पाच वर्षाचं ऑडिट नाही त्यांनी केलं नुसतं होकार देऊन सबमेट झालं आमकं झालं आम्हाला घोळीत चाललं आणि आम्ही म्हणलं वा चार दोन जमिनीची विक्री आहे तुम्ही शासनाकडं परवानगी आणा वर्ष झालं आहे परवानगी नाही आणि तेच टाकतील यांनी जमिनी विकल्या यांनी प्रॉपर्टी विकली काय विकली कशासाठी विकली हे त्यांनाच माहीत हे आरोप चाललेले आहे घणाघात चाललेला आहे असं तुम्ही बोलताना तुम्हाला पुतळा करण्यासाठी दोन हजार चौदाला ही बळीराम बबनराव गौते यांनी हे नियोजन केलं मी पुतळा बसतो आणि समाजाने मला वर्गणी द्यावा धस साहेबनी माझ्या हातात पाच लाख दिले दोन हजार पंधराला मी त्यांच्या हातात दिले असे कितीच पैसा गोळा केला हे मला सांगता येणार नाही आम्ही पैसा गोळा करून खर्च तात त्यांनी पुतळ्याचा विषय नाही अजून पुतळा बसवला नाही आमचे दरंगे पाटील म्हणते म्हणले मला उपाय देऊ नका मी दसऱ्याला उद्घाटन पुतळ्याचं करतो पण हे म्हणले आता दोन तीन दिवस दोन वर्ष दोन तीन महिने थांबा मी पुतळा तयार करतो अजून पुतळा याचा विषय नाही ज्या आता आम्ही आव्हान करतो मीडियासमोर आता कारवाई आमकेन तन के आता आता आम्ही करू शकत नाहीत आम्ही शंभर पोराची संघटना झाल्यावर काय विषय असतील ते मांडू एकत्रित बसू आणि ती विषय ते शंभर मुलं का लावतील कोणाची कारवाई आणि आता इथून पुढं जे नारायणराणाला वाकडं बोट करील त्याच्याशी हे शंभर पोरं त्याच्यावर कारवाई करतील त्याला विचारतील प्रश्न विचारतील इथून पुढचा कारभार ते शंभर हुमलं करतील